नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार चोवीस अंतर्गत तेवीस ते एकोणतीस डिसेंबर या आठवड्यातील काही महत्त्वाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहेत. तर हे सर्व करंट अफेअर्स वन लाईनरमध्ये असणार आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, मराठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर सुधीर रसाळ. तर त्यांच्या विंदांचे गद्यरूप या समीक्षणात्मक रचनेसाठी हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. ओडिसातील कादंबिनी साहित्य अकादमीचा नीलिमाराणी साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ज्ञानेश्वर मुळे. तर यांना भारताचा पासपोर्ट मॅन म्हणून ओळखले जाते. तर यांना ओडिसातील कादंबिनी साहित्य अकादमीचा नीलिमाराणी साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झालेला आहे. नेक्स्ट आहे, मग कोणता भारतीय चित्रपट सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या शर्यतीतून बाहेर पडला आहे? तर लापता लेडीज हा चित्रपट बाहेर पडलेला आहे ऑस्करच्या शर्यतीतून बाहेर. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी कोणत्या देशाला भेट दिली आहे? तर चीन या देशाला भेट दिलेली आहे. एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठ मल्याळम अभिनेत्री मीना गणेश यांचे निधन झाले. त्या कोणत्या राज्याच्या होत्या? तर त्या केरळ या राज्याच्या होत्या. भारतीय महिला संघाने टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेट इतिहासात कोणत्या संघाविरुद्ध सर्वाधिक धावा केल्या आहेत? तर वेस्ट इंडिज या संघाविरुद्ध सर्वाधिक धावा केलेल्या आहेत. तर भारतीय महिला संघाने दोनशे सतरा धावा केलेल्या आहेत टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये. हिंदीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? तर गगन गिल यांना जाहीर झालेला आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशाने अंतराळातील कचऱ्याचा सामना करण्यासाठी लेझर सुसज्ज उपग्रहांचा अभ्यास करण्यासाठी भारतीय स्टार्टअपशी हातमिळवणी करण्याचा निर्णय घेतला आहे? तर जपान या देशाने घेतलेला आहे. तर जपान हा देश भारतीय रोबोटिक्स कंपनी इन्स्पेसिटी यांच्यासोबत हा करार करणार आहे. नेक्स्ट आहे, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये I C I C I बँकेने कोणाच्या सहकार्याने Times Black I C I C I Bank credit card launch केले आहे? तर टाइम्स इंटरनेट यांच्या सहकार्याने. भारतातील पहिला केबलवर आधारित रेल्वे पूल कोणत्या राज्याच्या रियासी जिल्ह्यात उभारण्यात आला आहे? तर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या रियासी जिल्ह्यात उभारण्यात आलेला आहे भारतातील पहिला केबलवर आधारित रेल्वे पूल. केंद्रीय महिला व बालविकास मंत्रालयाने राष्ट्रीय बाल पुरस्कारासाठी महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील कोणाची निवड केली आहे? तर करीना थापा हिची. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारतीय सैन्याने भविष्यातील युद्धासाठी ए I incubation सेंटरचे अनावरण कोठे केले? तर बंगळुरू या ठिकाणी केलेले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये शंकर शर्मा यांची भारतातील कोणत्या देशाचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर नेपाळ या देशातील आहेत ते.
डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये हुरुन इंडियाने जारी केलेल्या सेल्फ मेड उद्योगपतींच्या यादीत कोण प्रथम स्थानावर आहे? तर राधाकिशन दमानी हे आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रातील मुख्यमंत्री कार्यालयाच्या प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अश्विनी भिडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. एच एस बी सी इंडियाने H S B C Taj credit card launch करण्यासाठी कोणत्या कंपनीसोबत भागीदारी केली आहे? इंडियन हॉटेल कंपनीसोबत केलेली आहे. दरवर्षी राष्ट्रीय शेतकरी दिन कधी साजरा केला जातो? तर तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. भारताचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांच्या जयंती निमित्त दरवर्षी तेवीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय शेतकरी दिन साजरा केला जातो. वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चोवीसावी बिमस्टेक वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक कोठे झाली? तर थायलंड या ठिकाणी झालेली आहे. Bring It On the Incredible Story of My Life हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर दीपा मलिक यांनी लिहिलेले आहे. सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बांगलार बारी गृहनिर्माण योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर पश्चिम बंगाल या राज्याने सुरू केलेली आहे बांगलार बारी गृहनिर्माण योजना. सर्वात कमी चेंडूत अर्धशतक झळकवणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण ठरली आहे? तर रिचा घोष ही ठरलेली आहे. FIDE World Under Eighteen Youth Rapid आणि ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस कोणी जिंकली आहे? तर प्रणव व्यंकटेश यांनी जिंकलेली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये इस्रोने सीई ट्वेंटी क्रायोजेनिक इंजिनची समुद्र सपाटीवरील चाचणी कोठे केली? तर तमिळनाडूतील महेंद्रगिरी या ठिकाणी केलेली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये चीनच्या अंतराळवीरांनी किती तास स्पेस वॉक करून नवा विश्वविक्रम केला आहे? तर नऊ तास. तर चीनच्या दोन अंतराळवीरांनी हा केलेला आहे विक्रम. तर हे दोघे कोण आहेत बघा, काई जुजे आणि सॉंग लिंगडोंग. चौथी आशियाई रोल बॉल चॅम्पियनशिप कोण कोणी जिंकली? तर भारताने जिंकलेली आहे. उपविजेता राहिलेला आहे इराण हा देश. तर बघा, चौथी आशियाई रोल बॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस ही गोव्यातील मडगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. तर यामध्ये विजेता ठरलेला आहे भारत संघ आणि उपविजेता ठरलेला आहे इराण हा संघ. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडने भारतीय नौदलाला देशी बनावटीच्या दोन युद्धनौका सुपूर्द केल्या आहेत. त्यांचे नाव काय आहे? तर निलगिरी आणि सुरत असे नाव आहेत. कोणत्या व्याघ्र प्रकल्पात विशेष पोलीस दलाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर सिमिलीपाल टायगर रिझर्व्ह ओडिसा ओडिसातील या व्याघ्र प्रकल्पामध्ये विशेष पोलीस दलाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भूभारती रेकॉर्ड्सचा अधिकार विधेयक दोन हजार चोवीस कोणत्या राज्याच्या विधानसभेने मंजूर केले आहे? तर तेलंगणा राज्याने. फिफा इंटरकॉन्टिनेंटल कप दोन हजार चोवीस कोणी जिंकला आहे? तर रिअल माद्रिद या संघाने. उपविजेता राहिलेला आहे मेक्सिकन क्लब पाचुका. याची आवृत्ती पहिलीच आवृत्ती होती. ठिकाण होते कतार. या कतार या ठिकाणी हा आयोजित करण्यात आलेला होता फिफा इंटरकॉन्टिनेंटल कप आणि ही दोन हजार चोवीस ही पहिलीच आवृत्ती होती.
संरक्षण मंत्रालयाने भारतीय सैन्यासाठी K nine Vajra T self propelled tracked artillery गनच्या खरेदीसाठी कोणासोबत करार केला आहे? तर लार्सन अँड टुब्रो लिमिटेडसोबत. तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नववे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर व्ही रामसुब्रमण्यम हे बनलेले आहेत. अमेरिकन वृत्तपत्र वॉल स्ट्रीट जर्नलने कोणत्या राज्याला दोन हजार पंचवीस या वर्षासाठी लोकप्रिय जागतिक गंतव्यस्थान म्हणून मान्यता दिली आहे? तर मध्य प्रदेश राज्याला. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारतातील पहिल्या बायो बिटुमेन रस्त्याचे उद्घाटन कोणत्या महामार्गावर करण्यात आले आहे? तर राष्ट्रीय महामार्ग चव्वेचाळीस. तर हा राष्ट्रीय महामार्ग चव्वेचाळीस यातील नागपूर मनसर बायपास प्रकल्पमध्ये हा भारतातील पहिला बायो बिटुमिनस रस्त्याचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. हे महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणी आहे. B B C Sports Personality of the Year दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर केली हॉजकिन्सन यांना. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशाने पंतप्रधान मोदींना ऑर्डर ऑफ मुबारक अल कबीर सन्मान दिला आहे? तर कुवेत या देशाने दिलेला आहे. तर आंतरराष्ट्रीय सन्मान मिळणारा हा कितवा देश आहे? तर बघा, विसावा देश आहे ज्याने पंतप्रधान मोदींना त्यांचा सन्मान दिलेला आहे. नेक्स्ट आहे, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या अंतर्गत न्याय परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर न्यायमूर्ती मदन बी लोकूर यांची. एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जी एस टी कौन्सिलची पंचावन्नवी बैठक कोठे झाली? तर राजस्थानमधील जैसलमेर या ठिकाणी झालेली आहे. एकोणीस वर्षाखालील महिला आशिया चषक टी ट्वेंटी स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले आहे? तर भारताने पटकावलेले आहे. उपविजेता राहिलेला आहे बांगलादेश हा देश. दोन हजार चोवीस मधील ही पहिली आवृत्ती होती. ठिकाण होते मलेशियातील क्वालालंपूर. नेक्स्ट आहे, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशात श्रीराम कृष्णन यांची ए आयवर व्हाईट हाऊसचे वरिष्ठ धोरण सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर अमेरिका या देशामध्ये. I S S F junior नेमबाजी विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर भारतामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. दरवर्षी राष्ट्रीय ग्राहक दिन कधी साजरा केला जातो? तर चोवीस डिसेंबर रोजी. दोन हजार चोवीसची थीम आहे आभासी सुनावणी आणि ग्राहक न्यायासाठी डिजिटल प्रवेश. राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त जागो ग्राहक जागो ॲप, जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्ड कोणी लॉन्च केले आहे? तर ग्राहक व्यवहार विभागाने. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या राज्याने राज्यातील तुरुंग व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी विधेयक मंजूर केले आहे? तर महाराष्ट्राने केलेले आहे. शाहू तुषार माने यांनी सदुसष्टाव्या वरिष्ठ राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? तर सुवर्ण पदक जिंकलेले आहे. दरवर्षी सुशासन दिन कधी साजरा केला जातो? तर पंचवीस डिसेंबर रोजी पंतप्रधान माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त हा दरवर्षी भारतामध्ये सुशासन दिन साजरा केला जातो. तर दोन हजार चोवीसमध्ये शंभरावी जयंती साजरी करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट आहे इंडिया स्टेट्स फॉरेस्ट रिपोर्ट दोन हजार तेवीसनुसार भारतातील कोणत्या राज्यात वनक्षेत्रात सर्वाधिक वाढ झाली आहे? तर मिझोराम या राज्यामध्ये. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये युगयुगीन भारत संग्रहालयासाठी भारत आणि कोणत्या देशामध्ये करार झाला आहे? तर फ्रान्स, भारत आणि फ्रान्स या देशामध्ये झालेला आहे. तर युगयुगीन भारत संग्रहालय हे नवी दिल्ली या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. तर हे जगातील सर्वात मोठे संग्रहालय असणार आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाने आंबेडकर शिष्यवृत्ती योजनेची घोषणा केली आहे? तर नवी दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाने. लिस्ट ए क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक करणारा भारतीय कोण बनला आहे? तर अनमोलप्रीत सिंग हा बनलेला आहे. उत्तर प्रदेशातील सर्वोच्च पर्यटन स्थळ कोणते ठरले आहे? तर अयोध्या हे शहर ठरलेले आहे उत्तर प्रदेशातील सर्वोच्च पर्यटन स्थळ. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये क्रिस्टन फ्रॉस्टाडोटीर कोणत्या देशाचे पंतप्रधान बनले आहेत? तर आईसलँडच्या. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशात भारताने दोन हजार एकवीसपासून बंद केलेला दूतावास पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे? तर उत्तर कोरियामधील. युकेचा राजा चार्ल्स थ्री यांनी नाईटहूड आणि डेम एम्मा या पुरस्काराने कोणाला सन्मानित केले आहे? तर ख्रिस्तोफर नोलन यांना. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये त्रेचाळीस वर्षानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या देशाला भेट दिली आहे? तर कुवेत या देशाला. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये प्राणी विनिमय कार्यक्रमांतर्गत कोणत्या राज्यातून दोन गीर सिंह मध्य प्रदेशात आणले आहेत? तर गुजरात राज्यातून आणण्यात आलेले आहेत. ब्रह्मपुत्रा नदीवरील जगातील सर्वात मोठे धरण कोणता देश बांधणार आहे? तर चीन हा देश बांधणार आहे ब्रह्मपुत्रा नदीवरील जगातील सर्वात मोठे धरण. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुपोषित ग्रामपंचायत अभियान कोणी सुरू केले आहे? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेले आहे. अटल युवा महाकुंभाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर उत्तर प्रदेशातील लखनौ या ठिकाणी करण्यात आले. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निधन झालेले डॉक्टर मनमोहन सिंग भारताचे कितवे पंतप्रधान होते? तर तेरावे पंतप्रधान होते. दरवर्षी आंतरराष्ट्रीय महामारी तयारी दिन कधी साजरा केला जातो? तर सत्तावीस डिसेंबर रोजी. भारतातील पहिले डिजिटल संग्रहालय कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? तर महाराष्ट्रातील पुणे या जिल्ह्यामध्ये सा हे स्थापन करण्यात आलेले आहे. याचे नाव आहे अभय प्रभावना. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अमिताभ चॅटर्जी कोणत्या बँकेचे एम डी आणि सी ई ओ बनले आहेत? तर जम्मू आणि काश्मीर बँकेचे. ओडिसाचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर डॉक्टर हरिबाबू कंभमपती यांची. Chaunak on food economics and society या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अभिजित बॅनर्जी हे आहेत. अभिजित बॅनर्जी यांना नोबेल पारितोषिक देण्यात आलेले आहे इकॉनॉमिक्स या सब्जेक्टसाठी. पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोणत्या केंद्रीय मंत्र्याने विकास पंचायत कर्मयोगी उपक्रम सुरू केला? तर जितेंद्र सिंह यांनी. चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एम टी वासुदेवन नायर यांचे निधन झाले, ते कोण होते? तर लेखक होते ते.
Future Leader of One Asia पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय अभिनेता कोण ठरला आहे? तर आयुष्यमान खुराना ठरलेला आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येईल? तर पाकिस्तान आणि यू ए ई या दोन देशामध्ये होणार आहे. तर यू ए ई या देशामध्ये भारताचे सर्व सामने होणार आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये बाल्ड ईगल कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी बनला आहे? तर अमेरिकेचा. सत्तावीसावा साऊथ इंडियन एज्युकेशन सोसायटीचा श्री चंद्रशेखरेंद्र सरस्वती राष्ट्रीय प्रतिष्ठित पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर एस जयशंकर यांना देण्यात आला. दोन हजार चोवीससाठी किती मुलांना पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान करण्यात आले? तर एकूण सतरा मुलांना देण्यात आलेले आहेत राष्ट्रीय बाल पुरस्कार. छायाचित्रकार बैजू पाटील यांना कोणत्या देशाचा क्रोमॅटिक फोटोग्राफी दोन हजार चोवीस पुरस्कार जाहीर झाला आहे? तर सर्बिया देशाचा. नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर एकोणपन्नासावे स्थान आहे. पहिल्या क्रमांकावरती आहे यू एस ए म्हणजे अमेरिका हा दिव देश. नेक्स्ट आहे, बिहारचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बिहारचे नवीन राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. भारतातील कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशात दोन हजार तेवीसमध्ये मलेरियाची शून्य प्रकरणे नोंदवली गेली आहेत? तर पुदुचेरी, लक्षद्वीप आणि लडाख या तीन केंद्रशासित प्रदेशामध्ये दोन हजार तेवीसमध्ये मलेरियाची शून्य प्रकरणे नोंदवली गेली आहेत. भारत सरकारने कधीपर्यंत देशातून मलेरियाचे उच्चाटन करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे? तर दोन हजार तीसपर्यंत. सदुसष्टाव्या राष्ट्रीय ज्युनियर नेमबाजी स्पर्धेत पुरुषांच्या दहा मीटर एअर रायफल प्रकारात कोणी सुवर्णपदक पटकावले? तर रुद्रांश पाटील यांनी. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या राज्यात केन बटवा केन बेटवा रिव्हर लिंकिंग राष्ट्रीय प्रकल्पाची पायाभरणी केली? तर मध्य प्रदेशमध्ये. तर केन बेटवा रिव्हर लिंकिंग राष्ट्रीय प्रकल्प हा मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या दोन राज्यांमध्ये आहे. नेक्स्ट आहे, केरळचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर यांची. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर गुरमीत सिंग संधावालिया यांची. कोणत्या खेळाडूने Next General A T P finals tennis स्पर्धेचे विजेतेपद पटकावले? तर जोआओ फोन्सेका यांनी. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणता देश एच पी व्ही लसीकरण मोहीम सुरू करणार आहे? तर नेपाळ हा देश सुरू करणार आहे. दरवर्षी वीर बाल दिवस दोन कधी साजरा केला जातो? तर सव्वीस डिसेंबर रोजी साजरा केला जातो. शहाऐंशीव्या वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर एम रघु यांनी जिंकलेले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये विशिष्ट चोरी प्रवण वस्तूंसाठी ट्रॅक अँड ट्रेस यंत्रणा लागू करण्याच्या प्रस्तावाला कोणी मंजुरी दिली आहे? तर पंचावन्नवी जी एस टी परिषदेने मंजुरी दिलेली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारतीय संशोधकांनी पूर्व घाटातून कोणता मासा शोधला आहे? तर कोयमा या माशाची जात शोधलेली आहे. कोणत्या भारतीय माहिती सेवा अधिकाऱ्याला आंतरराष्ट्रीय निवडणूक पुरस्कार सिटीजन्स एंगेजमेंट दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला आहे? तर संतोष अजमेरा यांना.
डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये इसाक वालू एके कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान बनले आहेत? तर टोंगा या देशाचे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये उत्तराखंड उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर न्यायमूर्ती नरेंद्र जी यांची. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अर्थ मंत्रालयात महसूल सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अरुणीश चावला यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे अर्थ मंत्रालयात महसूल सचिव म्हणून. मणिपूरचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मणिपूरचे नवीन राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला. तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्याम बेनेगल यांचे निधन झाले, ते कोण होते? तर दिग्दर्शक होते श्याम बेनेगल. रॉड्रिगो रेटो हे कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेचे माजी प्रमुख होते ज्यांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणात पाच वर्षांची शिक्षा झाली आहे? तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे ते माजी प्रमुख होते, तसेच ते स्पेनचे उपपंतप्रधानही होते. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये जारी करण्यात आलेल्या नवीन अभ्यासानुसार चंद्राची निर्मिती किती वर्षांपूर्वी झाली? तर चार पॉईंट एकावन्न अब्ज वर्षांपूर्वी. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये उच्च शिक्षण सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर विनीत जोशी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या विमानतळावर हरित उपक्रमांतर्गत शून्य कचरा प्रक्रिया युनिट सुरू करण्यात आले आहे? तर इंदोर विमानतळावरती सुरू करण्यात आलेले आहे. मिझोरामचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मिझोरामचे नवीन राज्यपाल आहेत जनरल विजयकुमार सिंग. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये किलाउआ ज्वालामुखीचा उद्रेक झाला, हे कोणत्या देशात आहे? तर अमेरिका या देशामध्ये आहे. आशियाई युवा आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये भारताने किती पदके जिंकली आहेत? तर एकूण तेहतीस पदके जिंकली आहेत. यामध्ये सात सुवर्ण, सोळा रौप्य आणि दहा कांस्य पदके जिंकलेली आहेत. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना होऊन किती वर्ष पूर्ण झाली आहेत? तर शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे करंट अफेअर्स अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.